नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 6, 7, 8 ऑक्टोबर 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम हलका, काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह असून वारा देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या महाराष्ट्रामध्ये पिकं काढणीसाठी आली असून महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा जोर मेघगर्जनेसह बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रातही पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून अरबी समुद्रात सक्रिय असलेले बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या तसेच भारताच्या बहुतांश भागाकडे जात आहे आणि 6, 7, 8 ऑक्टोबर 2025 या तारखेला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि काही ठिकाणी मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा 6, 7 आणि 8 ऑक्टोबर 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारताकडून. दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती फारशी नाही, मात्र तमिळनाडू, तेलंगणा इकडे ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागाकडे बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. नेल्लोर, नंदलाल, हैदराबाद, विजयवाडा, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता, कोरबा, रायपूर या भागातही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम हलका, काही भागात जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा अंदाज हा तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोंदिया जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, तिरोडी, वारासिवनी, बालाघाट जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये गोरेगाव, आमगाव, लांजी, देवरी, साखरीटोला या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
देवरीला आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला हलका मध्यम राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, किमटी, मेदा, तुलमाल या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरमुरी, चिरमुरा, धनोरा, मुरमगावलाही मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोलीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मोहनसावली, चामोर्शी, घोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा जोर राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, राजुरा, चंद्रपूर, गोगसरोड जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, भद्रावती, वरोरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चरवके इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमूर, ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकीपुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम स्वरूपात राहील आणि बारवाडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुटीबोरी नागपूर जिल्ह्यामध्ये हिंगणा, पाचगाव, नागपूर, डोरली, कमळेश्वर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली तसेच पारशिवनी, वनेरा, गोटी, बडेगाव, बिचवा, उमरी, सावरनेर, डोरली, कमळेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणीलाही जोरदार स्वरूपात राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, असोली, कंधारी, अकोला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे तसे जोर कमी राहील आणि तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडाकट्टी, जळखेडा, काटोल मध्यम हलका राहील. नरखेड आणि पांढुर्णा ते हलक्या पावसाचा अंदाज आहे. ब्राह्मणतळी, चांदूर बाजार, मोर्शले हलका पाऊस राहील. बडनेरा, अमरावती हलका पाऊस राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पावसाची शक्यता यवतमाळ, कलाम, जामोडा, राळेगाव, दुर्गपिंपरी या भागात असून आणि घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निमगोडा, आलिदाबाद, वणीकायर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, आर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागामोर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अकोला जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही आणि बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज फारसा नाही. तर पावसाची शक्यता ही चिखली, खेलवड, अहमदपूर, खुदनापूर या भागात असून डोंगाव, मैकर, बहापूर, बीबी, लोणार, सापतगाव या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, कळमनुरी, औंधलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा, भोकर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, कंधार, गंगाखेड, पालम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
परभणी, जरी, बोरी, जंतूर हलका पाऊस राहील. मट्टा, परतूर, सेलू इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जळकोट, उणुजुक मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मोरकी, हाणेगाव, जाकाल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीवंतपाल, भाटंजी, किल्लारणी, औरा, शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. खिंतोट, औसा, भाडाकोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रंतपाल, बर्डापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिव भागामध्ये नलदुर्ग होटीला हलका पाऊस राहील आणि भाटंजी, तुळजापूरला हलका राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, पेरबंग, पाणेगाव, वार्षीला हलका मध्यम राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, कळंब, मासा, तारखेट, भूम मध्यम स्वरूपात राहील. भूम, पात्रुखडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे यलम, चौसाळा, दारुकेलाई मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड करकमलाही जोरदार स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील आणि मंगळूर, रामशेव, छोटा, तानवाडी, पानवाडी, जालना जिल्ह्याकडे ईश्वरनगर, काचूड, पाचोड मध्यम हलका राहील. जालना, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अमरापूर, अंसापूर, बालमटाकली हलका पाऊस राहील. पैठण, धाकेपाल, भक्तापूरला हलका पाऊस राहील. बिडकीन, श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थे पिंपरीलाही मध्यम स्वरूपात राहील. एलकुपा, देवगाव, प्लमरी, विरामगावलाही मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मेहुंबे, आरवी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, धरणगाव, एरंडळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरपरा, फैजपूर, भुसावळ इकडे हलका मध्यम पाऊस राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आरवी, बोकरूड मध्यम हलका राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमीच बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे ओझर, कळवण, सटाणा, सौदाने आणि वणी, डोडांबे, चांदवड हलका पाऊस राहील. मनमाड, कुसुमाडी, येवला, बारम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक, ओझर, निफाड, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ली, नांदूर, शिंगोटे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. मुंडगाव, वडिवारे, इगतपुरी आणि खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा, लगतपेसर, उंबरपाडा, पेलवी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सपाले, कोटमाल, वाडा, पालघर मध्यम पावसाचा अंदाज आहे. मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण, ठाणे, ओमडी, ख्रिस्तीवाडा, मुंबई मध्यम पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, शिवालीबाई शाकरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नरेल, पेठ, कर्जत, कुसर जोरदार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पेण, शिरवा, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे खेड, चाकण, पाबल, मलठण, आळंदी, पुनावले हलका राहील. पुणे व लोणी काळभोर, वाघोली, सासवड, जेजुरी, प्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर जोरदार पावसाचा अंदाज आहे.
आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पारनेर, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि हलका राहील. अहिल्यानगर, भालवानी, शिरळ, भनास, नेवासा, श्रीरामपूर तालुकाबन मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड, वांगी, केरन, इंदापूर मध्यम स्वरूपात राहील. बारामती, लसुंबी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बेलापूर ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पंढरपूरला हलका राहील आणि घेरडी, चिणके, सांगोळे या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरुबलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट हलका पाऊस राहील. अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धागलपूर, बेलर्जत, कानामडी हलका राहील. सांगली जिल्ह्यात तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. सातारा जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाजा पुसेवली, औंध, वडोश, निंदाल, देवाडी, आदराकी, देवरा, मोलदिक्सल या भागात जोरदार स्वरूपात राहील. पश्चिम भागामध्ये कोयनापटण, आरळ, आरवाडे हलका राहील. वसुटफोर्ट, चाकदेव, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हलक्या सरींचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज फारसा नाही. बेलकर, साखरप्पा, राजापूर, पटण, पूर्णगड, वडापेठ, खारेपाटण, गगनबावडा हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे वायगणी, पोईपकासल, सावंतवाडी, रामगड, चांदगड, मपासा, बिचोलम या भागातील हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.